किमान वेतन वाढीच्या विषयावर कामगार मंत्री आमदार आकाश फुंडकर साहेब यांची भेट. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र कर्मचारी युनियनच्या वतीने कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांची भेट घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ग्रामपंचायत वगळून कंत्राटी कामगारांच्या प्रलंबित किमान वेतन वाढ करण्याच्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. कामगार मंत्री यांनी सांगितले की, सल्लागार समितीच्या नेमणुकीची फाईल मुख्यमंत्री महोदयांकडे प्रलंबित असून याबाबत येत्या पंधरा दिवसांत मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. तसेच सल्लागार समितीची नेमणूक झाल्यानंतर हा विषय तातडीने मार्गी लावण्यात येईल, असेही मंत्री महोदयांनी आश्वासन दिले. बैठकीत विषयाबाबत सकारात्मक चर्चा झाली असून महाराष्ट्र कर्मचारी युनियन सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करून कामगारांचे प्रलंबित किमान वेतनवाढीचा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहील. संजय सुतार, अध्यक्ष, महापालिका कंत्राटी विभाग, महाराष्ट्र कर्मचारी युनियन.